नमस्कार, आपण सर्वजण मला ओळखता. मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये निगेटिव्हिटी, भूत बाधा, खूप जण म्हणतात ना आम्हाला कोणीतरी बाहेरचं काहीतरी केलं आहे, आमच्या घरामध्ये खूप निगेटिव्हिटी आहे, या असं म्हणा ही जागा शापित आहे, असे भरपूर प्रश्न मला येतात. आणि खरंच निगेटिव्हिटी आहे का? बघा, जर पॉझिटिव्हिटी आहे तर निगेटिव्हिटी सुद्धा आहे. आणि तुम्हाला वाटतं ना की ताई आम्ही मानत नाही या गोष्टींना की भूत प्रेत आहे की अशा काही गोष्टी आहे की आम्हालाच काही दिसतं समोरच्याला दिसत नाही, असं कसं काय होऊ शकतं? तर आहे, म्हणतात ना देव आहे तर राक्षस सुद्धा आहे. शेवटी ते तुमच्या मानण्यावर असतं. आणि मी आपल्या सगळ्यांना एकच सांगते, जर तुम्ही मानत नसाल तरीही कधी अशा निगेटिव्हिटीच्या गोष्टींना कधी चॅलेंज करू नका, कारण त्या वाटच बघत असतात की समोरचा कधी मला चॅलेंज करतो. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे की तुमच्या घरामध्ये जर असं वाटत असेल आपल्याला की कोणीतरी निगेटिव्हिटी केलेली आहे, आमच्या घरामधलं वातावरण चांगलं नाही वाटतं ना कधी कधी कोणीतरी नजर लावलेली आहे, अचानक घरात सगळं चांगलं होतं आता काहीच चांगलं होत नाही आहे. आणि घरातला एखादा व्यक्ती बघा खूप चांगला असतो, अचानक त्याच्यामध्ये खूप म्हणजे चेंजेस तुम्हाला दिसतात की तो वाईट व्यसनच्या मागे लागतो, दारू पितो, या असं म्हणा वाईट वाईट गोष्टी करायला लागतो. मग आपण भरपूर हॉस्पिटलला दाखवतो, सगळं काही करतो, पण शेवटी मनात येतं ना की कुणी काही केलं तर नाही ना, बाहेरचं काही आहे का? अशा वेळेस आपल्या घरामध्ये संरक्षण राहण्यासाठी आपलं स्वतःचं ऑफिस असो, कंपनी असेल या घर असेल, आपल्याला वाटतं ना की कोणी काही केलं नाही पाहिजे. घर कसं सुरक्षेसाठी असतं ना आपलं, आपण दिवसभर जरी काम करत असेल पण शेवटी संध्याकाळी घरीच यावं लागतं आपल्याला आणि एक शांतता मिळतं. पण त्याच घरामध्ये अशा काही गोष्टी घडत असतील तर तिथे खरंच भूतप्रेतांचा म्हणतात ना की वास असतो, पण ते आपल्याला दिसणार नाही, पण आपल्याला असं ते जाणवतं की खरंच मला असं वाटत आहे. अशा वेळेस आपण काय उपाय करायला पाहिजे? सगळ्यात मेन म्हणजे कधीही ब्राह्मण जे असतात, आपण म्हणतो ना की ब्राह्मणांना सगळ्यात जास्त अध्यात्मामध्ये महत्त्व दिलं गेलेलं आहे. आणि आपल्या घरामध्ये ब्राह्मणाचा पाय जरी लागला तर आपण म्हणतो ना की या घरातला दोष दूर झाला, म्हणून तर आपण ब्राह्मणांच्या हाताने पूजा करून घेतो, विधी विधान. मग अशाच प्रकारे तुमच्या घरामध्ये खूप जुनं घर असो या तुमच्या घरात प्रगती नाही, तुमच्या घरात भूतबाधाचा तुम्हाला असा भास होत आहे, खूप निगेटिव्हिटी आहे, ब्राह्मणांकडनं एका वाटीमध्ये कुंकू आणि हळद मिक्स करून ते सिद्ध करून मागायचं त्यांना. जर तुम्ही तुमच्या घरी होम यज्ञ करत असेल, ब्राह्मणाला बोलवत असेल तर त्यांना म्हणायचं हे कुंकू आणि ही हळद आहे, आम्हाला ही सिद्ध करून द्या. ते घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या चारी बाजूंनी, घराच्या हरेक ठिकाणी तुम्हाला सॉरी, ओम काढायचा आहे. काय काढायचं आहे? ओम काढायचा आहे. आता ओम का बरं? ओम हा शब्द निगेटिव्हिटी दूर करतं. शंकरजींचं जेव्हा तुम्ही ध्यान करता तर ओम नमः शिवाय नमः निघतं ना, ओम हा शब्द निघतो. ओम हा शब्द जेव्हाही जिथे पण असेल तिथे निगेटिव्हिटी त्याच्यापासून भरपूर दूर चालली जातं. आणि तुम्ही जेव्हा ते सिद्ध करून घेतलेलं असतं तर तुम्हाला तुमच्या घराच्या ऑफिसला, तुमचं टेबल असेल, जिथेही तुम्ही वर्क करता तिथे सुद्धा तुम्ही ओम त्यांनी काढला तरी चालेल. याने सगळी बाधा दूर जाईल. तुम्ही असं महिन्याच्या महिन्या एक वेळा करू शकता. या तुमच्याकडे खूप सारं सिद्ध करून दिलेलं आहे, ते तसंच ठेवा, परत पाणी टाका. तुमच्या घराला क्लीन केल्यानंतर बाहेर न काढायचं आहे, ओके, आणि आतमधनंही काढू शकता. याने तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतील. कसलीही बाधा असो, नकारात्मकता ही दूर जातं. म्हणून म्हणतात की तुम्ही चॅलेंज नका करू. आता खूप जणांची मी अपॉइंटमेंट घेते तेव्हा मला कळतं की यांना थोडंसं काहीतरी बाहेरचं वाटतंय. का केलं जातं? कारण आपण म्हणतो ना, मला कोणीतरी जडत आहे, कोणाला तरी माझं चांगलं दिसत नाहीये, तर नजरबाधा सुद्धा होते. म्हणून सांगते की मानलं तर आहे, नाही मानलं तर काही नाही, पण जे मानतात मी त्यांना सांगत आहे की हा उपाय नक्की करा, खूप चांगले रिझल्ट येतील.